माऊली रामकृष्ण हरी. फिरस्त्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकताच श्रावण संपलाय. जरी श्रावण संपलाय पण त्याच्या सातत्यानं बरसल्यामुळे ही वसुंधरा हिरवा शालू नेसून अगदी नाले ओढे वाहून तिचं सौंदर्य अगदी पाहण्यासारखं झालं आहे. उघड्या डोळ्याने जेव्हा आपण ह्या निसर्गातल्या रानवाटांवरती फिरतो ना, तर अशा हिरवीगार झाडं आणि बहरलेली पिकं पाहून मन प्रसन्न होतं. मित्रांनो, नुसतं आपणच प्रसन्न नाही आहोत, तर या निसर्गात राहणारी पशु, पक्षी, कीटकं, फुलपाखरं, फुलं सगळीच प्रसन्न आहेत. कारण सगळाच हा सगळेच जण हे निसर्गाचं सौंदर्य बघून आनंदी झालेले आहेत. मित्रांनो, निसर्ग आपल्याला आनंद देतो. एकमेकास साह्य करू अवघे धरू सुपंथ, याप्रमाणे निसर्गातले पशु, पक्षी, कीटक आणि सगळे सजीव जगत असतात. आपल्याला तर त्यांचा खूप सारा मोठा फायदा आहे. त्यांच्यामुळे तर आपण अनेक आश्चर्यकारक गोष्टी बघू शकतो. मित्रांनो, हा निसर्ग आपल्याला दातृत्व शिकवतो. सातत्यानं दुसऱ्याला देत राहणं आणि त्याच्या बदल्यात कसलीही अपेक्षा न करणं हे खरं निसर्गाचं देणं असतं. निसर्गाचं निरीक्षण जर करायचं असेल ना, तर त्याला संयम लागतो आणि संयमानं पूर्वीच्या ऋषीमुनींप्रमाणे तप लावून ह्या निसर्गाचं सौंदर्य बघावं लागतं. बघा, ना तेरा घर ना मेरा घर, ना तेरा घर ना मेरा घर, दुनिया रन रन बसेरा. ना तेरा घर ना मेरा घर, दुनिया रैन बसेरा. मित्र हो, अशा सुट्टीच्या दिवशी या सुंदर सुंदर रानवाटांवर फिरूयात आणि निसर्गाचा आस्वाद घेऊयात. आपण कोणाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टीनं या सृष्टीकडे बघूयात. निसर्ग संपन्नतेने नटलेल्या ह्या सुंदर निसर्गाचा आनंद घेऊयात आणि सातत्यानं निरोगी आयुष्य जगूयात. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एखाद्या आश्चर्यकारक आणि सुंदर निसर्गाच्या सानिध्यात. रामकृष्ण हरी.